श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये तुळशीविषयी महत्त्वाचे नियम पाहणार आहोत. प्रत्येकाच्या घरी तुळशीचे झाड नक्की असते, त्याचे काही नियम असतात, ते आपण आज पाहणार आहोत. तुळशीसमोर सकाळी संध्याकाळी रोज दिवा लावावा. एकादशी व रविवारी तुळशीला पाणी घालू नये, कारण या दिवशी तुळशीचे व्रत असते. तुळस लावताना त्यात आधी 1 रुपयाचे नाणे टाकावे, कारण नाणे लक्ष्मीचे प्रतीक आहे. तुळशीबरोबर लक्ष्मीचीही पूजा होते. तुळस कधीही स्त्रियांनी तोडू नये, हवी असेल तर पुरुषांकडून तोडून घ्यावी. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये तुळशीविषयी माहिती पाहिली. प्रत्येकाचे घरी तुळशीचे झाड असलेच पाहिजे, नसेल तर तुम्ही त्वरित आणावे, कारण तुळस ही श्री हरी विष्णूंना खूप प्रिय आहे. हिंदू धर्मानुसार आपल्या पुराणांमध्ये लिहिले आहे, तुळशीपत्राशिवाय भगवान विष्णू प्रसाद ग्रहण करत नाही. त्यामुळे तुळशीच्या झाडाला खूप महत्त्व आहे. रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.